शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एक नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दोन टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरची व्हिडिओ मधला जोडा, दोन्ही पहिलोर कारोडी, दोन्ही पहिलोर कारोडी. दोन्हींना 8-8, 10-10 दिवस बाकी. दोघींना 8-8, 10-10 दिवस बाकी. एकदम टॉपच्या मोठ्याल्या मापाच्या, एकदम टॉपच्या मोठ्याल्या मापाच्या कारोडी. एकदम नाथखोळा जोडा. दोन्ही पहिलोर कारोडी राहू दे. दोन्ही पहिलोर कारोडी एकदम टॉपच्या, एकदम बिग साईज, एकदम बिग साईज कारोडींची. सडा पारंब्यात दोन्ही एक नंबर नित्तळ कारोडी. दोन्ही कारोडी सडा पारंब्यात एक नंबर वस्तू. दोन्ही जाडजोड कारोडी म्हशीवानी, दोन्ही जाडजोड म्हशीवानी कालोडी दोन्ही पण एकदम टॉपच्या, एकदम निर्मळ कारोडी जातीच्या. इलवड पण हो, एकदम जातीच्या कालोडी दोन्ही पण. दोन्हीला 10-10 बरोबर दिवस बाकी. एकदम टॉपच्या दोन्ही सडपारंब्यात एक नंबर वस्तू. हे. दोन्ही सडपारंब्यात एक नंबर वस्तू. दोन्ही असं 8 17 18 17 18 लिटर चालतील कारोडी हो.